नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. राजगुरुनगर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अर्ज माघारीनंतर चित्र स्पष्ट झाले. एकूण 18 नगरसेवक जागांसाठी 58 उमेदवार रिंगणात राहिलेत, तर थेट निवड होणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार निवडणूक लढणार आहेत. राज्याच्या सत्तेत असलेल्या महायुतीतील 3 प्रमुख पक्ष भाजप, शिंदे गटाच्या शिवसेना आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पूर्ण ताकद लावली असून या निवडणुकीत महायुती विरुद्ध महायुती आणि अपक्ष असा तिरंगी चौरंगी लढा रंगणार आहे. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी दिनांक 21 नोव्हेंबर रोजी 40 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने आता 18 जागांसाठी 58 उमेदवार रिंगणात आहेत. शिवसेना अर्थातच एकनाथ शिंदे 18 उमेदवार, यांपैकी एक बिनविरोध, एक माघार. राष्ट्रवादी अजित पवार 16 उमेदवार, यांपैकी एक बिनविरोध. भारतीय जनता पार्टी भाजप 13 उमेदवार दिले आहेत. एकूण पक्षीय उमेदवार 44 असून अपक्ष 14 आहेत. दरम्यान 3 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. अर्ज माघारीनंतर 3 प्रभागात बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून सुप्रिया राहुल पिंगळे शिवसेना एकनाथ शिंदे, प्रभाग क्रमांक 3 मधून अनिरुद्ध दीपक सांडभोर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग किशोर संभाजी थिगळे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने बिनविरोध निश्चित मानली जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी एका उमेदवाराने माघार घेतल्याने आता 5 उमेदवार रिंगणात आहेत. त्यात किरण आहेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवाजी मांदळे भारतीय जनता पार्टी भाजप, मंगेश गुंडाळ शिवसेना एकनाथ शिंदे गट, बापू थिगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, एक अपक्ष यांचा समावेश आहे. महायुतीतील तीनही मित्र पक्षांनी भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी नगराध्यक्ष पदावर आपापले उमेदवार उभे केले आहेत. तर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून फक्त नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार देण्यात आले आहे. प्रत्यक्ष निवडणुकीत महायुतीत अंतर्गत चुरस निर्माण होणार आहे. दुसरीकडे शिवसेना उबाठा आणि अपक्षाचा उमेदवार यामुळे ही लढत अटीतटीची होण्याची चिन्हे आहेत. एकूण 164 अर्ज दाखल झाले होते. त्यात पक्षीय अधिक अपक्ष मिळून 99 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. 40 उमेदवारांनी माघार घेतली असून यात अपक्षांसह शिंदे शिवसेनेच्या एका उमेदवाराचाही समावेश आहे. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीकडे जिल्ह्याचे लक्ष लागल्या. महायुतीतील तिन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे टाकल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम तयार आहे. पण मतदार मात्र कोणाला साथ देणार याकडे सर्वांचे लक्ष लागू नये. अपक्ष उमेदवारांची संख्या आणि पक्षीय उमेदवारांची राजकीय ताकद यामुळे निकालाचा अंदाज बांधणे कठीण झाले. आता मतदान आणि निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.